नमस्कार मित्रांनो, मी आशिष ठोंबरे, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, काही नाही, दुपारची वेळ आहे आणि निवेद वगैरे खाऊन झाला आहे आणि असाच थोडासा चालत होतो, खाली रोडवरती आलो आहे. तर बोललो ब्लॉगला सुरुवात करूया, आपलं आज घर दाखवूया, घराचा आजूबाजूचा परिसर बघूया. तर चला आजच्या या ब्लॉगला सुरुवात करूया. तर मित्रांनो, राजापूर तालुक्यातील देवाचे गोठणे या गावातील ही माझी ठोंबरेवाडी, सुंदर अशी माझी ठोंबरेवाडी आहे. आणि इथून आपल्याला जायचं आहे आता आपल्या घरी. मी तुम्हाला आता आपल्या घराचा आजूबाजूचा परिसर दाखवतोय. या साईडला बघा, मी आता रोडवरती आहे. खूप सुंदर असा नजारा आहे गावाकडचा. आणि इथून सरळ गेलात की इथे नदी आहे 2 मिनिटावरती. सुंदर असा निसर्ग आहे. हे सुंदर असं माझं घर आहे. आणि या साईडला इकडे हे माझं घर आहे. आणि या साईडला इकडे तुळशी लावलेत, म्हणजेच काकडीच्या वेली. पण यंदा बोलतात की काय तुळशी धरलो नाहीत. एकदम रोड लगतच माझं घर आहे, हे बघा. आणि हे सर्व रान वाढलेलं आहे आता. आणि हा असा आजूबाजूचा परिसर सुंदर असा, एकदम हिरवगार. या साईडला भोपळी लावलेली आहेत. आणि प्रत्येक ठिकाणी अशी फुलांची झाडं आहेत. आणि हे आहे माझं घर. तर आता आपण आलोय घराजवळ आणि इकडे बघता मस्त फुलं फुलली आहेत प्रत्येक झाडाला. प्रत्येक ठिकाणी असं पूर्ण बगीचा बनवला आहे पप्पानी. पूर्ण झाडांची आवड आहे खूप झाडं लावायची. आणि इथून असा बघा सुंदर असा नजारा आपला घराच्या आजूबाजूचा, एकच नंबर वाटतंय. आणि आता आपण जाऊया घरामध्ये. तर ही आहे चूल पाणी तापवायला. आणि या साईडला आहे बाथरूम.
इकडे या साईडला संडास आहे, इकडे बाथरूम आहे. आणि घराच्या पडवी टाईप आहे. आणि घराच्या इथे हे बसायला ही जागा आहे. इथे आम्ही रोज संध्याकाळचे बसतो आणि इथून आम्हाला गाडी येता जाता सर्व दिसतात. खूप भारी वाटतं संध्याकाळचं. आता कपडे वगैरे सुकत घातलेले आहेत. तर आता आपण आलो घरामध्ये आणि लाईट लावतो आता. आणि बघा आता आपण घरामध्ये आलोय. इकडे आहे खाटी आहे, इथे पप्पा झोपतात. आणि स्वामी समर्थांचा हे फोटो आहे सुरुवातीलाच आणि साईबाबांचं. या साईडला आपलं छोटंसं एक मंदिर आहे. इकडे TV वगैरे लावायला आहे. आणि आता चाललोय आपण दुसऱ्या रूममध्ये. तर या साईडला इकडे किचन आणि ही एक रूम आहे. आणि आता आपण वटीवरती येतोय आणि इथे आपला वटीवरती गणपती आहे. गणपती बाप्पा मोरया.
लाईट लाव.
इथे आपला गणपती आहे. आणि यंदा आम्ही हे असं डेकोरेशन केलंय पूर्ण जंगलचं. पूर्ण जंगल बनवायचं होतं, कारण का लेट झालं यायला. रात्रीचे 9 वाजलेत घरी इकडे यायला. आणि पूर्ण तो दिवस आम्ही नाईट मारली आणि ह्या पूर्ण हे डेकोरेशन केलं. आणि या साईडला इकडे बघता इकडे आपलं देवघर आहे. हे आहे माझं देवघर. आणि इकडे एक काकीचा आहे रूम. या साईडला अक्षय राहतो, अक्षयचं आहे रूम. आणि ह्या आहे आमच्या घराचा मेन दरवाजा. <laughs> काय करतो बाबू? आणि इकडे आहे आपली तुळस. आणि हे आहे असं घर माझं, बघा मस्त असं. आणि हे पूर्ण हा पूर्ण आपला खळ आहे. आता इकडे कपडे वगैरे पाऊस नाही तर कपडे वगैरे सुकत घातलेत. आणि हा आपला पूर्ण खळा आहे. आणि समोरच आहे ते सागराचं घर आहे. मागे बघितलं असाल तुम्ही आपल्या डेकोरेशन सामान घ्यायला इकडे.
हे काकाचं घर आहे बघा. इकडे एक घर आहे आणि आपला कॅमेरामॅन आपला स्वराज, त्याचं घर, एक काकाचं घर आहे ते. आणि या साईडून बघा, इकडे पपई आहे, सुंदर असं निसर्गरम्य. आणि इथे घर आपलं. चला तर मित्रांनो, असं आहे आपलं हे घर. आणि तिन्ही बाजूला असं तीन पडव्या आहेत आणि मध्ये अशी ओटी आहे आपली, तिथे आपला गणपती बसतो तिघांचा. आणि इकडे बघताय झाडं आहेत, कलंब, आणि या साईडला केळी आहेत. आणि हे एक इकडे एक पडवी आहे, इकडे एक काका आहे आणि इकडे संडास बाथरूमचं आहे. आणि या साईडला तुळशी लावली होती पप्पानी, पण यंदा काय आलीच नाही जास्त. आणि इकडे बघा, मुंबईला जे पण आम्ही झाडं लावतो कुंडीमध्ये, ती जशी जशी मोठी होतात ती आम्ही इकडे आमचा बाग आहे, माड आहे तिकडे, ते पण दाखवेन तुम्हाला. तर तिकडे आम्ही लावत असतो झाडं जेवढी. आणि इथे बघा, इथे पप्पांनी पण सेम तसंच केलं आहे, इकडे कुंडीमध्ये झाडं लावून ठेवलेत. आता जशी ते मोठी होतील तसे ते नंतर मग ते पुढे बागेमध्ये जाऊन लावू. इथे बसून खूप भारी वाटतं या साईडला. इथे बसून संध्याकाळचा एकदम निसर्ग बघायचा, एक नंबर, एक नंबर संध्याकाळ दिसते इथून. तर हे मित्रांनो पूर्ण कौलारू घर आहे माझं आणि 1990 साली हे बांधलेलं घर आहे आणि 1991 सालापासून इथे राहायला लागलेत. हे 1990 साली माझ्या आजोबांनी बांधलेलं घर आहे, अजून पण तसंच आहे बघा. आणि हे फक्त आता आम्ही सर्व बांधले, जेव्हा मला समजायला लागलं तेव्हापासून हे आहेत माझ्या लक्षात आहे पूर्ण. हे आत्ता आत्ता बांधलेले संडास बाथरूम वगैरे. पण जे आपलं जे घर आहे ते त्या 1990 साली बांधलेलं आजोबांनी.
कौलारू, पण ते जशाचं तसं आहे अजून. अजून त्याला अजून काही त्याच्यामध्ये चेंजेस केलेलेच नाहीत. पूर्ण दरवाजे वगैरे सेम तसेच आहेत. तर मी आणि आता आलो आहे घरामध्ये. इकडे आता गॅस वगैरे झाली या साईडला बघा. आणि जुन्या टायमाची म्हणजे ही बत्ती आमच्या आजोबाची बत्ती आहे. ही एक आठवण आहे आजोबाची माझ्या. आणि ही जातली इकडे बघा. आणि आता स्वरा आता गेलो का होतं रे स्वराज?
वरती गेलो होतो.
वरती गेलो होतं काय. हे बघा, एकदम पहिलं आहे तेच घर आहे जुनं. आणि हा पण जिनावरती चढण्यासाठी इकडे माळा आहे. आता दिसणार का नाही काय वरती, पण काळोख आहे पूर्ण. हा बघा, हा असा पूर्ण माळा आहे. पूर्ण वाशे वगैरे अजून पण जुनेच आहेत. चला आता परत वाट तू पडे तर आलो आता परत. आणि इकडे रेजे पण आहेत, हे पण पूर्ण जुने आहेत अजून, हे पण बदलायचे आहेत आता. आता ते झालेत एकदम जुने आहेत, ते पण बदलायचे आहेत. तर चला आता <laughs> एकदा परत एकदा गणपती बाप्पाचं दर्शन घेऊया आणि आपल्या ब्लॉगला इथे एंड करूया. आणि हा आपला गणपती दरवर्षीप्रमाणे आपला राजा टाईपमध्येच असतो, राजाच्या ह्याच्यामध्ये. तर चला मित्रांनो, ही एक छोटीशी टूर होती आपल्या घराची. तर तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगा हे आपलं घर, आपला परिसर, आपला आमचा गाव हे कसं वाटलं हे कमेंट करून नक्की सांगा. तर तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त लोकांबरोबर शेअर करा, कारण आपल्या कोकणातील हा एक कोकणातील छोटासा पोरगा एक काहीतरी करण्याचा प्रयत्न करतोय, काहीतरी यूट्यूबवरती दाखवतोय, पूर्ण आपल्या कोकणातलं दाखवतोय. तर तो त्याला नक्की सपोर्ट करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.